आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर शिवत्न मांडण्यावरती मांडी घालून बसण्यासार पाय आज आरणी समाधीला साक्षी लक्ष आपण सगळेजणांनी या ठिकाणी नव या महिन्यात असे अनेक योग आहेत मी आपल्या प्रतीने राजनामागायला सभी दिन करना सर्व कार्यक्रम आज युवा अपने देश समाज व्यवस्थे की राज्य ली भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकरण निर्णयो उत्साह शेकड काँग्रेस मध्ये जात असताना सगळ्यांना विचार घेतलं या शिवत् आणि मग प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारायला निर्णय घेतला या सुद्धा महत्वाची परवा तुम्हाला विचारल्याशिवाय कोणाचा निर्णय घेणार दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला ले ले प्यों प्यों दान्दी दान्दी की दुसऱ्या yes, दिवशी मोठे आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचंय तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रुंदीरावांनी महाराजांनी एक तर घोषणा केली याच सोबत म्हणून याच्या याच ठिकाणी एक लाख सोळा हजार मतांनी म्हणून जिल्हा त्याच्यापाठोपाठ कधी नव्हे तरी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे आणि आशिष आठ सदस्य कोणतेही न घेता भारतीय जनता पार्टीला असून पहिल्यांदा झेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा सत्ता आनंदी कायदेशीर करायला

हाजदार हजार मध्ये काय असतो हे प्रत्येक गावाला लोक बोलली इथं एक काम करून त्या विभागाच्या मंत्रालयाकडून कसं काम करून घ्यायचं हे ने गडकरी साहेबांकडून आज दोन्ही पार्टी पाठीमाग सातारावरून जाणारा लातूरचा रस्ता हे सगळे सिमेंट रस्ते पालखी मार्ग नॅशनल मार्ग उन्हाच्या काळात मंजूर झाले मोठे होते गडकरी साहेबांनी मत गेलं आज सहसा पदवी रस्ते त्याच्यानंतर बाळासाहेबांनी सतर वर्षींच्या दुर्दीला केला जयंतीला विजयसेवा पाटील क्रीडा संस्थावरती अन्नराजांनी ब्रिटिश काळापासून पुनर्गीत असलेली लोणापूर्वची मागणी केली रविवर्ष राज्यसभेचे खासदार होते राज्य स्वरामध्ये राज्यस्त्रेच्या टाका ममता बॅनर्जीच्या काही मंत्री होत्या त्यावेळेस मनामी केली होती त्यानंतर मुख्यवानांनी पाच पुरावांनी केला साहेबांनी त्यावर सत्तारमसिंच्या जयंतीला आचर्ष इथून म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या वाचनात काही नाही की आम्ही याचा नक्कीच विचारतो आणि बजेट उठून बजेटमध्ये शिवसेने त्यानंतर एक एकंदर बजेट सुरू झालं केरळ त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची आणून दिली एक महाशय आपल्या मतदारसंघात ते जे बोलत होतला मी अर्षाला एक लाख कोटी आणले वर्षाला एक लाख कोटी आहे तासाला हजार कोटी आहे असं बोलतोय दिसले काय बाबा तुम्हाला मला कुठं आहे काय चांगलं आहे तिकडे दिसलंय कोणाला काय काम करायचे मी तुला माहिती रंजीरावांनी मला सांगितलं अरे खरं आपल्या लोकांसाठी वयस्कर मग ही पाहिजे आपल्याला मिळालं पडली प्रत्येक तालुक्यात गुरु प्रत्येक तालुक्यात गुरु आपण तपासण्या केल्या तुमच्या कराव्या केलं साहेब हे सगळं केलं चांगलं मिळालं महाराष्ट्र आपण घर मिळालं निरपयाने शिवला फोन लावला दिल्लीला फोन लावला प्रत्येक तालुक्याचा अजून सुद्धा सगळे पूर्ण आहे त्या आपण लोकांना कसं साहित्य वाढवलेलं त्या त्या स्थानिक आमदारांनी आता सगळे वेळ लागणार आहे त्या सगळ्या आमदारांनी सांगितले एक सुद्धा साहित्य वाटायला नाही साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटेल सगळ्या शेतीने त्या सगळ्या अधिकारांना पूर्ण लावला आमच्या हस्ते व्हायला चालेल उन्हासाठी आहे तर पूर्ण बरायला साठी आहे अजून करणच नाही ज्या वेळामध्ये पूर्ण आणि एक लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही निरा जेवढ धरण जेव्हा मंजुरी करायची होती आणि रस्त्यामध्ये निर साहेबांसोबत एसी केला आणि तिथे धरण मंजूर करून मात्र काळात रामराजे साहेबांसोबत सोबत वर्धा आणि आपल्या सगळ्यांना माहितीये की इकडच्या जेव्हा अनुसूष झाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्यावरती राज्यपालांनी बंदी घ्या आता तिकडचा अनुशेष दूर झाला दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं करावी लागली लाख मतलं ज्या माणसाला गेली आणि मत मोठी त्या पैठे तिकडे घेऊन जायचं रोजीला आम्हाला बैठकीला घेऊन इथला आमदार आहे बैठकीला तेव्हा आज राष्ट्रवादी अजून पक्षाला आली नव्हती यांच्या आली अभिनवती माहिती निरोधी पक्षाच्या आमदार म्हणून दिले आणि निराबरोबरची बैठक केली तेव्हा आधी निराज काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं पहिली तयार करून ठेवलं त्यांनी फक्त कुठे आपलं आणि सांगतो पाणी कुठे दिसलं दिसलं कृष्णाचा विषय सहा दिल्ली आणि एकतीस तालुक्यासाठी निवडला त्याला सुद्धा ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना निर्णपय क्रिया आता काय कृष्णा रविनाथ चिरीकरणच्या ऐवजी कृष्णा रणजीनाथ फ्लॅट डायव्हर्शनासाठी मिळाले प्रत्येक गोष्टी दिशाभर करायचं आणि केवळ केवळ मोठे वर्गांना आणि रणजी वर्गांना कुठल्याही तिथलं क्रेडिट म्हणून मिळालं पाहिजे म्हणून करायचं पक्षाची सुद्धा प्रत्येक गोष्टीत हाताय मिळवून द्या काय विषय

बोलत नाही परंतु सगळ्यांनी मी आठवण करून दिली एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभं राहणारा असं तर गावात नाही असं काय असं मला सांगा हरवणार नाही बरोबर मार्ग अंडासा पट मोला मिळाली सगळे सांगत होतो कुटुंबात मिळाले सगळे दिवस होतो सगळे जीवनामध्ये अनेक वेधणार सगळ्यात सुरू होत बऱ्या बघा मी सांगितलं दुर्गा सांगितलं शेतकऱ्यांचं काय घेतला एक सगळ्यात सुरू केलं पाहिजे परिस्थिती काय या सणास केलं एवढ्या वेळांना शेतकऱ्यांच्या आयोगाला मिळायला खरं मग की आता माझ्यासाठी मेळावं पाहिजे जसं मला शिवसेनेत जाबाई घर कसा मिळावा कारभारी घर नेत या सोलापूर जिल्ह्यातील आणि मराठा सगळ्या मतदारसंघातील लोकांना चांगला काय राहायला पाहिजे कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारी मशीन शिकवण दिली आहे तिथे कशी करायची वेळ का करायची आता तुम्ही सगळ्यांनी सांगायला

एकामेकाची दोस्ती गुणांकडून काय जपले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आणि नेहरूबाई का पुराव मला मी सांगण्यापेक्षा ने ने नेहरूबाई मराठीशी सांगून टाकलेलं त्यामुळे तो प्रश्न कुणी विचरायच्या भांडणी अजिबात करू नका <laughs> आणि दुप्पट असताना सगळ्या राज्याने बघितल्या साहेबांचा महाराजांचा सुशील कुमार शिंदे साहेबांचा सा। <laughs> कारण आपल्याला तुम्ही अकादमी असलेला आहे आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचे एका माणसाला विचारला मांडव्यात मला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एकच उत्तर देतो दादांच्या सांगण्यावरून इथे एवढी बसलीत ना त्या सगळ्या एका रात्रीत <द्थारी> तुला मना नव्याच आणि तुला एका रात्रीत तुझे मागणी तू नयची

ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या